बोल जगदंबा याडी की जय. आमचं गोर सेवालाल महाराजचे आम्ही तेव्हापासून आमचं पेराव सारं आई बाई जवळ आम्ही खेळते. हा, जमानापासून हे आमचं आई आडी वडील सारे गेले त्याच्यामध्ये जे आम्ही आता मध्ये मध्ये सारे आम्ही विसरून गेले होते थोडं चार दिवस, पण आता आमचं सेवालाल आलं म्हणून सनी आम्ही त्याच्यामध्ये गाणं पोशाख घेतले आणि आला. तरी आमचे जुने आहे, आताचे नाही, नवीन नाही, जुनेच आहे आमचे. बोल जगदंबा माता की जय.
में छोटे बच्चे होते, उसका बारसा बनाते, उसका घोंगड़ी डालते, उसको उसके नीचे बिठाते, वो पूरी बीरी रख के और उसको फिर बाद में होली जलाते, वहाँ घुमाते सब मिलके, तब हमारा गोर बंजारा और फिर घर पे आके हम खेलते.
हम्म. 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 जी, ये पारंपरिक जो पोशाक है ये कब से पहनते हैं?
पारंपरिक पोशाक हमारा हमारे जमाने का जो हम बाप दादा हमारे पूरे जमाने के खेलते खेलते आए, तो अब हम भी हो गए उनके बरोबर.
पहले जमाने
तो आप होली के त्योहार को क्या क्या मनाते हैं?
क्या क्या मनाते हैं? बार बारसाज बोलते हैं उसको.
बारसा बनाते बच्चा होता.
लट से भी मारते, लट से भी मारते हैं.
पूरी बनाते हैं, लट से मारते, देवर को मारते, पति को नहीं मारते.
हाँ. हाँ.
हाँ, खेलते.
तो क्यों क्यों मारते हैं?
क्यों मारते? हम हमारा त्योहार है वो.
पोस नहीं देते जब मारते.
नहीं, हमारा त्योहार त्योहार है वो, उसके वजह से मारते हैं हम बारह महीने में.
उसका मतलब क्या है? मारने का मतलब मारने का मतलब क्या रहता है?
हाँ? मतलब क्या है? खुशी, खुशी तो होली होली का त्योहार है हमारा वो है.
खुशी का है.
तो देवर को ही क्यों मारते?
अरे मारते नहीं, छपाते खाली.
देवर को मारते.
उनको हम धाग हमारे को पैसे देते हैं भावाजी हमें तो देवर है वो, तो हमें हम होली से उनके कने सौ रुपया पचास रुपया लेते तो थोड़ा थोड़ा ऐसे ऐसे छपाते हम.
ज्यादा नहीं मारते उन्हें, थोड़ा थोड़ा छुपाते.
सुनो ना, देवर भाभी का रिश्ता ऐसा है की भाई हसी मजाक है.
हाँ हाँ, हंसी मजाक का.
हा पोशाख आहे आणि ही जी परंपरा आहे कशा पद्धतीने रूढीस आलेली आहे किंवा कसं अं, याचं हे केलं जातं?
हां, हा जो पोशाख आहे तर सुरुवातीला आमचा समाज म्हणजे मारवाड देश, मारवाडी पेहराव.
हम्म.
आता त्याच्यानंतर आमचं जे पृथ्वीराज चव्हाण म्हणून राजा होता, म्हणजे त्यांना पूर्वी पूर्ण पृथ्वी ताब्यात होती म्हणून पृथ्वीराज चव्हाण. आता त्याच्या ताब्यात असल्याच्या नंतर आम्ही मग मारवाड पेशा पोशाखमध्ये होतो. त्याच्यानंतर ते सतरा वेळेस चव्हाणना मुस्लिम धर्माच्या लोकांना हरिलं आणि अठराव्या वेळेस त्यांना आम्हाला हरिलं पृथ्वीराज चव्हाणला. पृथ्वीराज चव्हाण हरले, मग ते लोक काय करायला लागले की आमच्या समाजाला समाजाला ते मोठ्याचं मटण चारून मुस्लिम बनवायला लागले. म्हणून आम्ही पांगलो.
रानोमाळ गेलो सगळे जंगला ह्याच्यात. आता मग ते ओळखू नाही यावं म्हणून सारफळीच्या झाडाचे जे झुमके राहते, पहिले फळ येतं ते लावायचे, म्हणजे ओळखू नाही यावा. आणि हा पोशाख बदलून टाकला, म्हणजे आमचा मारवाड पोशाख बदलून टाकला. हे हे प- पोशाख आम्ही सुरू केलं म्हणजे ओळखू न यावं म्हणून. मग त्याच्यानंतर आमची परंपरा, मग दुसरा व्यवसाय काही नाही, ढोरं पाळायचे, लदिनी करायची. पहिले गाड्या घोड्या हे रेल्वे फिल्वे नव्हते. मग ते आमचे लोक लदिनी करून इकडचा माल तिकडं पोहोचायचे, हा धंदा सुरू केला. त्याच्यानंतर आता शिक्षण निघलं, शिक्षण झालेलं आहे, मग काही काही स्थायिक झाले, शेती घेतली, आता शेती व्यवसाय करू लागले. हा प हा जो पोशाख आहे हे नंतर बदललेलं आहे आमच्या समाजचं, कारण की ते ओळखू नाही आम्हाला.
काय नाव आपलं?
मोहन सिंग चव्हाण, बनवाडी.
जो आहे हा पारंपरिक हजारो वर्षापासून एक जगरुडी चालू आहे आणि आम्ही खेडेगावात असताना काही शिक्षणाची कमतरता किंवा असं म्हणजे कोणत्या तरी आर्थिक बळाची कमतरता याच्यामुळं आम्ही काही दिवस मागं राहिलो, शिक्षण वंचित. त्याच्यामुळं आम्हाला ही परंपरा जे
वस्त्र
पत्नीच्या पत्नीच्या अंगावर जे भूषण आहे, वस्त्र आहे, हा वस्त्र म्हणजे काही वेळ भेटली त्यांना बनवायला याला, त्या पद्धतीनं कमसे कम पंधरा पंधरा दिवसापासून आठ दिवसापासून पंधरा दिवसापासून एक शिमगा खेळायचा एक छंद लागला आणि त्या छंदामध्ये आम्हाला वेळ तशी भेटली आणि आम्हाला त्याच्यात आनंद भेटला.
वस्त्र
सारं संसाराचं काम करूनसुद्धा पण याच्यात आम्हाला आनंद भेटलं आणि ते पारंपरिक आम्हाला म्हणजे ज्या याच्यामध्ये आनंद वाटतोय तसं आम्ही त्याच्यात आनंद मिळवून हे पुढं पारंपरिक घेत चाललो. आणि जे आमचे वडील आजोबा पंजोबा हे सगळे हे करत आले त्याच्यात आम्हाला म्हणजे असं काही दुराचारी नाही, काही नाही, थोडाफार दारू वगैरे पितात किंवा छंद करतात आणि खेळायचं हे म्हणजे एक नांद छंद लागलेला आहे. तसं त्या छंदाला पाहून आता बी नवीन जे पोरं आहे ते पण खेळतात, काही दांड्या खेळतात, काही ते असं म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये जे सूट होतील तसं ते सगळं काही खेळतात, त्यांना आनंद वाटतं.
बरं, ही परंपरा अ, कशी सुरू झालेली आहे आणि होळीचा सण किती दिवसापासून अगोदर सुरू होतो आपला?
हे कमसे कम हजारो वर्षे म्हणजे राजस्थानपासून कमसे कम राजस्थानपासून निघलेली ही परंपरा आज बी राजस्थानमध्ये पण हे खेळ आहेच. आणि तिथून जसे जसे हे लदणी लदणी म्हणतात म्हणजे खेडेगावात जे पारंपरिक व्यवहार करणारे माणसं त्या व्यवहारीमुळं काही शेती नव्हती, काही असं म्हणजे प्रॉपर्टी नव्हती, तर काही काही जागी जागी जशी सुविधा झाली त्या पद्धतीने काही काही लोक थांबले आणि थांबता थांबता काही हजारो वर्षे झाले तर असे काही गाव झाले, तांडे झालेत. जिथं खेड्यामध्ये बंजारा समाजाचं जे गाव आहे त्याला तांडा म्हणतात आणि तांडा करता करता आता गावसुद्धा पण मिळत आलं आहे आणि गावामध्ये आणि खेड्यामध्ये काही फरक नाही राहिला आता. तर आम्हाला याच्यामध्ये फार म्हणजे हे पोशाख जे आहे याच्यामध्ये आनंद वाटतो. आणि एक
किती किती दिवस अगोदरपासून होळी सुरू होते?
एक हे हजारो वर्षापासून
नाही, आता समजा
दांडी
हे हे पंधरा दिवसात दांडी पौर्णिमापासून
दांडी पूनम झाली.
दांडी पौर्णिमा कसा सण साजरा होतो दांडी पौर्णिमा ते समजा होळीपर्यंत कसा होतो साजरा?
आता हे जे खेळायचं खेळ चालू आहे. हो, खेळत खेळत असं गाणे पाठांतर करायचं आणि असं म्हणजे मस्तपैकी खेळायचं, आनंद मनवायचं, एन्जॉय करायचं, थम्सअप प्यायचं, अं, असं वगैरे मस्तपैकी असं जसं एक दारू पिऊन येतोय माणूस आणि असं लेहरमध्ये असतोय तसं आम्हाला पण असा आनंद वाटतोय त्याच्यामध्ये.
काय नाव आपलं?
उत्तम महाराज, बनवाडी तांडा. ह्या भाषेमध्ये, ह्या भाषेतच बोलू द्या, बोला तुम्ही.
मराठी पाहिजे.
ह्याच भाषेत बोला. अ, काय सांगाल, जे आता तुम्ही पारंपरिक नृत्य केलं किंवा हा पोशाख हे कुठेतरी लुप्त चालला असं वाटत नाही का तुम्हाला?
वाटत नाही, पहिल्यापासूनच चालू आहे ना.
ही परंपरा जतन राहावं म्हणून आपण काय करणार आहात?
हे हे गाव म्हणून आहे, हे आमचा समजा होळीचा सण आला तर त्याच्यात हे खेळायचा याचा आपल्या दांडी पौर्णिमापासून सुरू करतो आम्ही हे. हा केदी नाही ना काही घडी घडी घेऊ पण मागायचा उपयोग नाही.
आम्हाला हे खेळायचे आम्हाला.
हा जो तुमचा पारंपरिक पोशाख आहे, हे तुमचं जे नृत्य आहे, तुमची तुमची जी प्रथा आहे, आता ही कुठंतरी लुप्त होत चाललेली आहे, संपत चाललेली आहे, नवी पिढी ते आचरणात आणत नाही आहे.
हा,
आज तुम्ही या दहा ठिकाणी माणसं आहे, पूर्वी शेकडोना तुम्ही हे नृत्य करत होते, कसं बघता याकडं?
हे चांगलं वाटतं ना. ते लहान पोरं जे त्यांना आता येत नाही, ते दिवसेंदिवस बुडत चाललं. पण जे जुने लोक आहे ते हे करत आहे ना खेळ.
बरं, शासनाने काय करावं मग अशी ही परंपरा जी आहे जुनी?
सा- शासनानं चालू ठेवा.
शासनाने याच्यावर याच्यावर असं काहीतरी अ, हे पाहिजे की जेवढे छंदबाजी करतात, काही वेळ त्यांची जातात, एनर्जी खर्च होती, तर याच्यामध्ये काहीतरी अ, शासनानं त्याच्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे की जेणेकरून पगार वगैरे असं काही थोडाफार तरी अ, अ, निगा केली पाहिजे की समाज वंचित आहे तर आता अंमलामध्ये घेतलाय तर हे खेळ जरी आहे तरी खेळ म्हणजे किती टाईम वेस्टेज चालला किंवा त्यांचे दिवस किती गेले, याच्यामध्ये न सरकार काहीतरी त्याच्यावर पगार पाणीचं काहीतरी अ, त्यांच्यावर निगा केली पाहिजे, काहीतरी विचार केला पाहिजे.